राम राम मंडळी, तुमच्या सगळ्यांचा लाडका रणजित सर बोलतोय. का रंगलेला हा खेळ भंगला, का आयुष्याची वात विजली, स्वप्नांचा पाठलाग करताना का सवंगड्यांची साथ सुटली, का सवंगड्यांची साथ सुटली. सर्जा, सुरुवात तुझ्यापासून करतो वागा, तूच माझी सुरुवात आहे आणि तूच वेगाचा शेवट आहे. अरे सर्जा, जीवाचं रान करून पळालास काल माझ्यासाठी, माझ्या नावासाठी, कारण तुला वाटलं असेल मी जर आज गुलाल घेतला तर मला गोंजराला माझा मालक धावून येईल. पण नाही सर्जा, अरे माझा हात आता कोणत्याच गुलाला नंतर तुझ्या पाठीवर फिरणार नाही, पण माझा आशीर्वाद मात्र तुझ्या पाठीशी शेवटपर्यंत असणार. अरे काल शर्यतीत गुलाल घेतल्यानंतर तुझी कावरी बावरी नजर मला शोधत होती, हे मला जाणवलं र. अरे काल तुझ्या डोळ्यात आलेलं पाणी बघून इथं माझ्या बी काळजाचं पाणी पाणी झालं. अरे सर्जा, काय करू, अरे ही पहिली वेळ असेल की तू गुलाल घेतलास आणि ते बघायला मी या जगात नाही. पण माझा सर्जा, माझ्या वाघा तुला थांबायचं नाही, लक्षात ठेव, तू वेगाचा शेवट आहेस. ये सर्जा, आता माझी सारी स्वप्न तूच पूर्ण करू शकतोस बघ. तुला माहित आहे ना माझा किती जीव आहे तुझ्यावर. अरे मला बी माहित आहे तुझा किती जीव आहे माझ्यावर. अरे उगाच का रे तुझा उजवा पाय माझ्या अस्थि कलशाला लागला. अरे तू काल वैरण खाल्ली नाहीस तरी बी माझ्या नावासाठी प्रत्येक झेप जीव तोडून घेत होतास. या साऱ्या जगाला दाखवून दिलंस की आपलं नातं किती घट्ट आहे. आणि रणजित सरांचं म्हणजे माझं नाव अजून बी संपलं नाही. जरी मी संपलेला असलो तरी माझा सर्जा आणि माझा अंश माझ्या सर्जामध्ये आहे. पण सर्जा, प्रत्येक मैदानात मी तुझ्या पाठीशी असणार बघ. ये सर्जा, तुला आठवतं का रे, मुंबई बिनजोडला तुझा पाय छकड्यात गुंतला होता. तुला खरंच सांगतो, एक मिनिट का होईना पण माझ्या काळजाचा ठोका चुकला होता. श्वास थांबल्यासारखं वाटत होतं, पण त्या महादेवाचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आणि त्या बाक्याबाईची साथ सुद्धा, आणि तू त्यातनं सुखरूप वाचलास. काल तुमच्या दोघांना एका जोखाली धावताना बघून क्षणभर असं वाटलं आणि देवाच्या विनवण्या सुद्धा केल्या की हे देवा, अरे पुढचा जन्म नको, फक्त एक क्षण, यो आत्ताचा क्षण मला माझ्या सर्जा, बकासूर आणि विठ्ठल नानाला बघू दे. एकदा मला फक्त त्यांना बघायसाठी का होईना पण खाली पाठवर. तुझी लय आठवण येते सर्जा मला. अरे माझ्या वाघा, तुझ्या पाठीवर लिहिलेलं फक्त मालकासाठी पळ, आणि मला माहित आहे इथून पुढे बी तू माझ्या आणि माझ्या नावासाठीच पळशील. ये सर्जा, तुझा मालक तुझ्यावर प्रेम करतोयच, पण प्रत्येक बैलगाडा मालक, प्रत्येक बैलगाडा प्रेमी, सर्जा प्रेमी, विठ्ठल नाना, माझ्या घरची सगळीच तुझी मालक आहेत. त्यामुळं तुझा मालक या जगातून गेला हे समजू नकोस. आणि माझं काय, मी तुझ्यापासून वेगळा आहे का रे माझ्या सर्जा?
ये सर्जा, अरे आपण काय कमवलं हे काल मैदानात दिसून आलं बघ. तुझ्यावर नानांवर प्रेम करणारी मंडळी काय कमी नाही आणि त्या सगळ्यांचा आभार मानायला हा जीव आता मैदानात राहिला नाही र, त्याचंच वाईट वाटतंय. काल जर मैदानात असतो का नाही तर त्या सगळ्यांच्या पायाची धूळ कपाळाला लावून सगळ्यांचा आभार मानला असतं बघ या तुझ्या मालकानं. सुंदर, ए सुंदर, अरे कुठं आहेस तू? अरे तू आज बी मला आपल्या दावणीला दिसनास र. अरे सुंदर, तू तरी काय कमी पळालायस होय रे माझ्या नावासाठी? अरे घरातलं मोठं पोरग कर्तृत्ववान निघालं आणि त्या मागणं बारक्या पोरानं बी नाव काढल्यावर घरच्यांना जेवढा आनंद होतो का नाही तेवढाच आनंद मला सर्जानंतर तू मिळवून दिलास र. खरं सांगतो, तुला माझ्यापासून वेगळं करण्याचा माझा निर्णय चुकला र माझ्या वागा. सुंदर, फक्त आता एक कर, आपल्या माघारी आपल्या दावणीला ये र. अरे सर्जांची नानांची सावली बनून राहा. या रणजित सराचं नाव अजून अजरामर कर. नाना, ओ नाना, ऐकताय ना? काही झालं काही करा, पण आपल्या सुंदरला आपल्या दावणीला परत आणा. जसा सर्जा आणि बकासूर आज माझ्या नावासाठी आपल्या जीवाचं रान करून पळाला का नाही, तशी आपली घरची गाडी बी पळवा. एकत्र राहणार कराल ना माझ्यासाठी? एवढं कराल ना नाना माझ्यासाठी? आणि मला विश्वास आहे तुम्ही हे नक्की करणार. माझ्या प्रत्येक निर्णयाला तुमची खंबीर साथ भेटली, पण मी माफी मागतो नाना, तुमच्या अर्ध्यातच साथ सुटली. फक्त सर्जा सुंदर ही घौडदौड थांबून देऊ नका नाना. तुमच्या घराचं स्वप्न बघितलं होतं मी, ते मी पूर्ण करू शकलो नाही, त्याच्याबद्दल अजून एकदा तुमची माफी मागतो. काल मैदानात अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावावर गाडी पळाली. माझी इच्छा होती माझ्या चिमणीच्या नावाने गाडी पळवायची, ती इच्छा बी आज पूर्ण झाली आणि ती गाडी बी गुलालात राहिली. नाना खरं सांगतो, जेव्हा तुमच्या तिथं अंगावर गुलाल पडला का नाही तेव्हा इथं मला बी माझ्या अंगावर गुलाल पडलेल्याचा भास झाला. नाना हा भास कायम मला अनुभव द्या. खरं तर माझा ह्यो नाद जपण्यासाठी माझ्या घरच्यांनी बी मला लय साथ दिली, पण आज मी त्यांची साथ सोडली. मला खात्री आहे या बैलगाडी क्षेत्रातील प्रत्येक माझा सवंगडी संघटना माझ्या परिवाराच्या पाठीशी उभी आहे. भावांनो, माझ्या स्पष्ट बोलण्यामुळे तुमच्या कोणाचे मन दुखावलं असेल ना तर मी माफी मागतो. खरं तर जे तेव्हा सोबत होते ना ते आजही सोबत आहेत आणि जे तेव्हा नावं ठेवत होते ना तेही आज माझ्या सोबत आहेत. हे बघितल्यावर मन खरंच भरून आलं. तुम्हाला असं वाटत असेल ना रणजित सरांनी डोळे मिटल्यात, पण अजून बी माझ्या डोळ्यापुढे माझी पत्नी, माझी चिमुकली अंकुरन, माझा वडील, माझा भाव सुंदर, सर्जा, मथुर, राहुल भैया, विठ्ठल नाना, ही सगळी मंडळी आणि तुम्ही सगळी सर्जा प्रेमी, बैलगाडा प्रेमी, संघटनेतील प्रत्येक सहकारी जशीच्या तशी उभी आहेत. फक्त एकच फरक आहे, मी तुमच्या सगळ्यांना बघू शकतो पण तुम्ही मला बघू शकत नाही. तुमचाच लाडका रणजित निंबाळकर सर फक्त एकच सांगेन, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही.